हॅलो एव्हरीवन, आज मी पावभाजी बनवते आहे. त्याच्यासाठी थोडी शिमला मिरची, टोमॅटो, बीटरूट, एक बटाटा आणि थोडी फ्लावर कापून घेतलेली आहे. अर्धी वाटी मटर घेतलेले आहे, अर्धी वाटी कांदा चॉप करून घेतलेला आहे. ही रेसिपी खूप झटपट होते, खूप लवकर होते. तुम्ही पण तुमच्याकडे करून बघा, खूप कमी वेळेत होते, टाईम लागत नाही जास्त. आता मी कुकर तापत ठेवलेला आहे. त्याच्यात अर्ध क्यूब बटरचं घालते आहे आणि सोबत तेलसुद्धा घालते आहे. खूप हेल्दी रेसिपी आहे. याच्यात तुम्ही तुमच्या पद्धतीने व्हेजिटेबल्स टाकू शकतात. बघू शकतात मी कुकरमध्ये अर्ध क्यूब बटरचं आणि थोडं तेल टाकलेलं आहे. 1 ते 1.5 पळी मी इथे तेल घेतलेलं आहे आणि अर्धी चमची जिरं टाकते आहे. चॉप केलेला कांदा टाकते आहे. त्याला छान परतवून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यात मी आता अर्धी चमची किसून घेतलेलं आलं टाकलेलं आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या कापून टाकलेल्या आहेत. याला छान मिक्स करायचा आहे आणि मग टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो छान शिजला की याच्यात नंतर आपण मसाले टाकायचे आहेत. तुम्ही कशा पद्धतीने पावभाजी बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. ह्या पद्धतीने बनवली तर खूप लवकर होते. आता मी इथे 1 ते 1.5 चमची पावभाजी मसाला घेतला आहे. 1 ते 1.5 चमची लाल मिरची पावडर घेतला आहे. अर्धी चमची मी इथे गरम मसाला घेतला आहे. अर्धी चमची हळद आणि 1 ते 1.5 चमची मी धना पावडर घेतलेला आहे. याला मिक्स करून घेतल्यानंतर याच्यात सगळ्या व्हेजिटेबल्स टाकायचे आहेत. तुमच्याकडे जेवढे व्हेजिटेबल्स असतील ते तुम्ही टाकू शकतात. व्हेजिटेबल्स टाकल्यामुळे पावभाजी खूप टेस्टी आणि हेल्दी होते. बघू शकतात तुम्ही, मी सगळे व्हेजिटेबल्स टाकल्यानंतर मिक्स केल्यानंतर त्याच्यात अर्धा ग्लास पाणी घालते आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला मी आता 5 ते 7 शिट्ट्या घेते आणि शिजवून घेते आहे. बघू शकता तुम्ही इथे भाजी शिजलेली आहे. आता मी याला मॅश करून घेते आहे मॅशरने. याला छान मॅश केल्यानंतर याच्यात मी कोथिंबीर घालते आहे आणि थोडं बटर घालते आहे.
बघू शकतात किती कमी वेळ लागला पावभाजी बनवायला, जास्त वेळ लागलेला नाही, खूप झटपट रेसिपी आहे. आता मी इथे पाव गरम करून घेते आहे. त्याच्यासाठी थोडं बटर घेतलेलं आहे, त्याच्यात कोथिंबीर घालते आहे आणि एक चिमूटभर पावभाजी मसाला घालायचा आहे. पावभाजी मसाला घातल्यामुळे पावची टेस्ट पण खूप छान लागते. अशा पद्धतीने पाव गरम करून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पुढच्या रेसिपीसोबत भेटू लवकरच. तुम्ही पण तुमच्याकडे पावभाजी ह्या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you for watching.